shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आलमगीर परिसरात कोयता घेऊन दहशत करणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली आहे. धारदार कोयता बाळगून परिसरात दहशत करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून भिंगार कॅम्प पोलिसांनी ही कारवाई केली. महापालिकेच्या बुरुडगाव येथील खतनिर्मिती प्रकल्पाबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाने अनेक त्रुटी नोंदविल्यानंतर महापालिकेला जाग आली असून घनकचरा व्यवस्थापन विभागाने संबंधित ठेकेदारांना नोटीस बजावून कारवाईचा इशारा दिला आहे. बुरुडगाव येथे मनपाचा कचरा डेपो असून येथे खत निर्मितीसह बायोमिनेशन व इतर प्रकल्प आहेत. या प्रकल्पांवर महिन्याला मनपा लाखो रुपयांचा खर्च करते. हे प्रकल्प मात्र केवळ दिखावा ठरत आहेत. संदेशखाली येथे हिंदू महिलांवर अत्याचार करणाऱ्या तृणमूल काँग्रेसचा नेता शहाजहान शेख याला नुकतीच अटक करण्यात आली आहे. स्थानिक पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेतली नाही, त्यामुळे तेथे तत्काळ राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी मागणी पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे अध्यक्ष वसंत लोढा, बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी आंदोलनाच्या माध्यमातून केली. शहरातील चितळे रस्त्यावरील चौपाटी कारंजा येथे सावरकर पुतळ्यासमोर हिंदू जनजागृती समिती व समस्त हिंदूवादी संघटनेच्या माध्यमातून हिंदू राष्ट्र जनजागृती समितीने निदर्शने केली. ahmednagar पोलीस दलाची वेबसाईट अपडेट नाही, त्यामुळे पोलीस ठाण्याचे कारभारी जुने अधिकारीच दिसत आहेत. नेट युजर्समध्ये गोंधळाची परिस्थिती आहे. नगर शहरासह सर्वच पोलीस ठाण्याचे अधिकारी नव्याने बदलत असले तरी वेबसाईट अपडेट करण्याचा विसर पोलीस प्रशासनाला पडला आहे. निवडणुकीच्या तोंडावर नगर शहरातील विकास कामांचा निधी गावागावात सुरू आहे, परंतु मूलभूत प्रश्नांकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. केवळ निधी आणून कामाचा बोभाटा करण्याने काही होणार नाही, त्यासाठी प्रत्यक्षात काम करण्याची गरज आहे, अशी टीका माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.